ठाण्यात गोकुळनगरमध्ये नागरिकांसाठी अत्याधुनिक एसी शौचालय लवकरच खुले होणार आहे. ठाणे शहरातील गोकुळनगर परिसरात नागरिकांसाठी एसी सार्वजनिक शौचालय लवकरच खुले करण्यात येणार आहे. या शौचालयामुळे उन्हाळ्याच्या तीव्र गरमीतसुद्धा नागरिकांना कूल कूल गारेगार अनुभव मिळणार आहे. या उपक्रमासाठी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते तसेच शिवसेना उपशहर प्रमुख जगदीश थोरात यांनी ठाणे महापालिकेकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश येत असून आता नागरिकांच्या सोयीसाठी हे आधुनिक शौचालय खुले होणार आहे. स्वच्छता, सुविधा आणि आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणारा हा उपक्रम परिसरातील नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच प्रवाशांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. गोकुळनगर परिसराच्या विकासात आणखी एक सकारात्मक पाऊल म्हणूनच या एसी शौचालयाकडे पाहिले जात आहे.
2.5 वर्षापूर्वी रस्ता रुंदीकरण झालं इकडे. PWDची भिंत जी आहे ती मागे घेण्यात आली. त्यामुळे जे जुनं शौचालय 22 वर्षापासून होतं ते रस्त्यावर होतं, त्यामुळे आणि ते धोकादायकही झालेलं. त्यामुळे आपण महापालिकेला पाठपुरावा करून ते मागे घ्यायला लावून नवीन शौचालय बांधावं अशा प्रकारची महापालिकेकडे लाला कलाल साहेबांकडे विनंती केली, अभियंता उत्तर शहर प्रभाग समिती, आणि 2.5 वर्षापूर्वी पत्र पण दिलं आणि दररोज व्हॉट्सअप चॅटिंग करून फॉलोअप केला, तसंच प्रत्यक्ष भेटून फॉलोअप केला. आणि ठाणे शहरामध्ये मला वाटतं 2 ते 3 प्रकारेच AC शौचालय आहे, त्यामध्ये एक आमच्या गोकुळनगरला AC शौचालय लोकांना प्राप्त झालं आहे. त्याबरोबर ज्येष्ठ नागरिक असतात ज्यांना चालायला होत नाही किंवा बसायला होत नाहीत, अशा लोकांसाठी 2 इंग्लिश भांडं पण, म्हणजे महिलांसाठी एक आणि जेंट्ससाठी एक, अशा प्रकारे आपण करून दिलं आहे. आणि येणाऱ्या 10-15 दिवसात, म्हणजे जास्तीत जास्त 4-5 दिवसात चालू करण्याचा प्रयत्न नागरिकांसाठी शौचालय आहे.